महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म, त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. आज वर्षावास 2024चा 45वा दिवस आहे. आज दिनांक 3/9/2024 अर्थात 3 सप्टेंबर 2024 आहे. आज आपण पाहत आहोत बालवग्ग, त्यामधली गाथा क्रमांक 16. अन्नाही लाभोपानिसा अन्ना निब्बान गामिनी एवमेत्त अभिन्नाय भिक्खू बुद्धस्य सावको सक्कार नाभिनंदनेय विवेक मनुब्रूहे. अर्थात लाभाचा मार्ग वेगळा आहे, निर्वाणाचा मार्ग वेगळा आहे असे जाणून बुद्धाच्या शिष्याने, भिक्खूने सत्काराने आनंदू नये आणि विवेकाची वृद्धी करावी. बुद्धपुत्र म्हणून मी उपासकांनाही संबोधित करत आहे, म्हणून माझे आजचे विषय हा उपासकांसाठी नोंदीत आहे. आजचा वग्ग बुद्धपुत्र भिक्खूंसाठी आहे. यात बोलण्यासाठी मी धम्माचरण करणाऱ्या उपासकांना संबोधून बोलणार आहे. आयुष्यात दोन मार्ग नेहमीच असतात, एक हिंसात्मक, दुसरा अहिंसेवाला. एक खोटे बोलणारा, दुसरा सत्यवचनी. एक व्यसनी, दुसरा निर्व्यसनी. त्याचप्रमाणे जो लाभाचा मार्ग आहे तोच मार्ग निर्वाणाचा कधीच नसतो. जेथे लाभ आहे तेथे लोभ आहे, आसक्ती आहे, मोह आहे, द्वेष आहे. लाभ झाला तर ठीक, पण अलाभ झाला, रिते राहिलो की निराशा, हताशा, सोबतच लाभ मिळवण्यासाठी नवा संघर्ष. जेथे लाभ आहे तिथे अविवेक जन्म घेतो. आजच्या शैक्षणिक शर्यतीमध्ये जसे मार्क हवे असतील म्हटलं की अभ्यासाऐवजी कॉपी करायचा भाव जसा मनात येतो तसं.
म्हणून बुद्धांनी शिष्यांना उपदेश दिला आहे की जर सत्कार झाला तर आनंदून जाऊ नये, कारण आनंद मद निर्माण करतो आणि जो मदाच्या आहारी जातो त्याचा विवेक संपतो आणि ज्याचा विवेक संपला की त्याची बुद्धी काम करत नाही आणि मग अबुद्धीने अविवेकाने केलेले काम मनुष्याला रसातळाला घेऊन जाते. यात उपासक सुद्धा आले, उपासिका सुद्धा आल्या. म्हणूनच तथागतांनी बालवग्ग गाथा क्रमांक 16 मध्ये म्हटलेलं आहे, लाभाचा मार्ग वेगळा, निर्वाणाचा मार्ग वेगळा, हे जाणून बुद्धाच्या शिष्याने अर्थात भिक्खूने सत्काराने आनंदून जाऊ नये, विवेक बुद्धी जागरूक ठेवावी. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.